आज आपण या व्हिडिओ मध्ये सर्व रेशन कार्ड धारकांसाठी जसे की केसरी पिवळ्या किंवा पांढऱ्या या सर्व सिद्धापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आपल्या भारत देशात रेशन कार्ड म्हणजे सिद्धापत्रिका ही एक अत्यंत महत्वाचे शासकीय दस्तावेज आहे भारतीय नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार सिद्धापत्रिकेसाठी अर्ज करता येतो सिद्धापत्रिकेवर स्वस्त किमतीत किंवा मोफत म्हणजे फ्री मध्ये रेशन धान्य तर मिळतेच याशिवाय विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ देखील घेता येत अशातच सिद्धापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी समोर आली आहे आता तुम्ही नवीन सिद्धापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला केसरी पिवळे किंवा पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही हे रेशन कार्ड बंद होणार आहे कारण आता सिद्धापत्रिकांची छपाई सध्या सरकारने बंद केल्यामुळे सर्वसामान्यांचे रेशन कार्ड आता इतिहास जमा होणार आहे म्हणजे सार्वजनिक वितरण प्रणाली मध्ये महत्वाचे असलेले रेशन कार्ड आता बंद होणार असून त्याऐवजी लाभार्थ्यांना नवीन ई रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे तसेच महत्वाची गोष्ट म्हणजे नवीन नावांची नोंदणी किंवा नाव कमी करणे रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती ट्रान्सफर करणे इत्यादी कामे आता ई रेशन कार्ड द्वारे ऑनलाईन करण्यात येणार आहे येत्या काही दिवसात पिवळे केशरी किंवा पांढरे म्हणजेच कोणतेही रेशन कार्ड मिळणार नाही याला पर्याय म्हणून तुम्हाला आता ई रेशन कार्ड मिळणार आहे व तसेच महत्त्वाचे म्हणजे सध्या तुमच्याकडे असलेले रेशन कार्ड देखील व्हॅलिड राहणार आहे अर्थात त्याचा वापर रेशन धान्य व इतर शासकीय कामांसाठी तुम्हाला करता येईल याबाबतची माहिती नागपूर जिल्ह्याचे अन्न पुरवठा अधिकारी श्री आनंद पडोळे यांनी टीव्ही नाईन मराठीला दिली आहे विभक्त कुटुंबामुळे रेशन कार्डची मागणी सध्या जास्त प्रमाणात वाढल्याने व आता जवळपास सर्वच कामे ऑनलाईन होत असल्यामुळे सरकारने जुन्या रेशन कार्ड ची छपाई बंद करून ई रेशन कार्ड प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे आता रेशन कार्ड ऐवजी ई रेशन कार्ड मिळणार आहे यासाठी आर सीएमएस डॉट महापूड डॉट जी डॉट इन या ऑनलाईन पोर्टल वर अर्ज करावा लागणार असून ही नवीन ई सिद्धापत्रिका निशुल्क म्हणजे फ्री मध्ये मिळणार आहे सरकारच्या नवीन निर्णयानुसार राज्यातील लाभार्थ्यांना नवीन रेशन कार्ड काढणे रेशन कार्ड मध्ये दुरुस्ती व सुधारणा ना करणे नाव कमी करणे किंवा नाव वाढवणे ही सर्व कामे आता ऑनलाईन पद्धतीने होणार आहे यासाठी स्वतंत्र सिद्धापत्रिका प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र